नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार, पंडिता रमाबाई यांनी हिंदू धर्मातील काही प्रथाविरोधात महिलांना संघटित करण्यासाठी अठराशे ब्याऐंशीमध्ये कोणत्या संस्थेची स्थापना केली? पर्याय आहेत एक बहुजन महिला समाज, दोन आर्य महिला समाज, तीन भारतीय महिला लीग, चार महिला हक्क संघ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन आर्य महिला समाज. पुढील पी वाय क्यू, कोणत्या वित्तीय वर्षापासून अनुसूचित जाती उपयोजना जिल्हा वार्षिक योजना निधी अर्थसंकल्पित करणे बचत सुधारित कार्यपद्धती अवलंबिली जाते? पर्याय आहेत एक दोन हजार पंधरा सोळा, दोन दोन हजार सोळा सतरा, तीन दोन हजार सतरा अठरा, चार दोन हजार अठरा एकोणवीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन दोन हजार सतरा अठरा. पुढील पी वाय क्यू, संयुक्त राष्ट्रसंघाने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय वयोवृद्ध व्यक्तींचे वर्ष म्हणून जाहीर केले? पर्याय आहेत एक एकोणीसशे शहाण्णव, दोन एकोणीसशे सत्त्याण्णव, तीन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव की चार एकोणीसशे नव्याण्णव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार एकोणीसशे नव्याण्णव. पुढील पी वाय क्यू, अलिबाबर संघ ही संस्था कोणत्या प्रकारच्या दिव्यांगासाठी काम करते? पर्याय आहेत एक अंध व्यक्ती, दोन मतिमंद व्यक्ती, तीन अस्थिव्यंग व्यक्ती, चार कर्णबधीर व्यक्ती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार कर्णबधीर व्यक्ती. पुढील पी वाय क्यू, निवासी संस्थांमध्ये राहणाऱ्या मुलांच्या भावनिक विकासावर विपरीत परिणाम होतो कारण? पर्याय आहेत एक त्यांच्या भोवताली कुटुंबातील सदस्य नसतात, दोन ते संरक्षक आणि काळजीवाहक यांच्यावर अवलंबून असतात, तीन संस्थेत सुरक्षा आणि शारीरिक आरोग्य याला मुख्य प्राधान्य दिले जाते, चार वरील सर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील सर्व. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.